हाय ऑल, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी कुठल्या भाज्या ग्रो केल्या आहेत. सो हे पालकचे बी आहेत जे मी टाकले होते, ते आता उगवले आहेत. हे लिंबाचं झाड आहे ज्याच्या बेसला मी इथे खाली टाकलेलं होतं, थोडा स्पेस होतं तिकडे, सो म्हणून मी त्याच्यात पालकच्या बिया टाकल्या होत्या. सो तुमच्याकडे जर जास्त जागा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे भाज्या ग्रो करू शकता. हे बी आहेत ते मी आता हल्लीच टाकलं, त्याच्यामुळे खूप जास्त स्प्राउटिंग अजून झालेलं नाही आहे, तर हळूहळू होईल, पण उगवतात आहेत अजून बिया. तर हे मी खूप आधी टाकलेले, तर तुम्ही ग्रोथ बघू शकता. मध्येच मी कोथिंबिरीच्या बियाही टाकल्या, धणेही टाकले होते, सो ते पण ग्रो झालेले आहेत आणि हे व्यवस्थित ग्रो होत आहेत. तर हे टाकून बऱ्याच टाईम झाला, जवळपास 15 एक दिवसपेक्षा जास्त झाले. सो तेव्हा मी हे सगळं टाकलं होतं. हे चवळीची भाजी आहे जी आपण खातो, याचा रिझल्ट मला भरपूर जास्त चांगला नाही मिळाला आहे. रोपं येतात पण लगेच मोडून जातात. सो अजून मी प्रयत्न करते ह्याच्यावर की सॉईल मीडिया चेंज करून वगैरे. हे बटाट्याची रोपं आहेत जी उगवली आहेत, बेसला बटाटा टाकला आहे. तर तुमच्याकडे खूप मोठं जरा कंटेनर असेल, मोठी कुंडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बटाटा ग्रो करा. माझ्याकडे सध्या अवेलेबल नव्हतं, सो मी जे आहेत होतं त्याच्यामध्ये मी त्या कुंडीमध्ये सध्या बटाटा ग्रो केला आहे. 15-15 दिवसांनी ह्याला गांडूळ खत टाकत जा, सो भाज्यांची ग्रोथ खूप चांगली होईल. त्यानंतर इथे मी भेंडी लावलेली होते, भेंडीच्या बिया, तर अजून तरी त्याच्यामध्ये काही आलेलं नाही आहे. होपफुली येईल, बघूया. जर तसं येईल तसं मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करेन तो. आणि ह्या मी लोकल नर्सरीमधून घेतलेल्या सगळ्या बिया आहेत, सो काही असं वेगळं केलेलं नाही आहे. माती आणि गांडूळ खत असं प्रमाण घेतलेलं आहे 15-50-50%. त्यानंतर हे टोमॅटोचे बी होते, ते पण मी नॉर्मली असेच टाकून ठेवलेले. सो ही रोपं त्याच्यात उगवलेली आहेत. आणि तुम्हाला जर सेपरेट कुंड्या करायच्या नसतील तर तुम्ही असं करू शकता. सीडलिंग ट्रे नसेल तुमच्याकडे तर अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. ही रोपं थोडी मोठी झाली की यांना मी ट्रान्सप्लांट करेन मोठ्या कुंडीमध्ये, तर ते व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. ह्या बाजूला मी सिमला मिरचीच्या बिया टाकल्यात, हल्लीच टाकल्यात, त्या अजून उगवल्या नाही आहेत. सो मी हा व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करेन. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.